उंट हा एक उपयुक्त पाळीव प्राणी आहे ज्याला मानवाने हजारो वर्षे सांभाळले आहे. उंट हा पाळीव आणि शाकाहारी प्राणी आहे. वाळवंटात वाहतुकीसाठी उंटांचा वापर केला जातो. त्यांचे पाय असे आहेत की ते वाळवंटात खूप वेगाने धावू शकतात, म्हणून उंटाला वाळवंटाचे जहाज असेही म्हणतात. उंटाचे शरीर मोठे असते. त्यांची मान खूप लांब आहे. उंटाला चार पाय, दोन डोळे, दोन कान आणि छोटी शेपूट असते. उंटाची लांबी सुमारे दहा फूट आहे. उंटाच्या पाठीवर उंच कुबडा असतो जिथे तो पाणी आणि अन्न साठवतो. उंट एक ग्रंटिंग आवाज काढतो जो मानवी कानाला ऐकणे फार सोपे नसते. उंट अनेक दिवस पाणी न पिता राहू शकतात. उंट हा शाकाहारी प्राणी आहे, म्हणजेच तो वनस्पती, भाज्या, फळे आणि विशेषतः कोरडे गवत आणि पाने खातो. उंट एका दिवसात दहा ते वीस किलो ताजे आणि आठ ते दहा किलो कोरडे अन्न खातात. वाळवंटात उंटाचे सरासरी आयुष्य सुमारे चाळीस ते पन्नास वर्षे असते. प्राचीन काळी वाळवंटात उंटांचा वापर युद्धासाठी केला जात असे. नर उंटाला बैल उंट आणि मादी उंटाला गाय उंट असे म्हणतात. जगात तीस दशलक्ष उंट आहेत आणि चाळीस हजार उंट भारतात आहेत. जेव्हा एका गटात बरेच उंट फिरतात तेव्हा त्यांच्या गटाला कारवा असे म्हणतात. साधारणपणे ते वाळवंटात राहतात जेथे हवामान उष्ण आणि कोरडे असते. उंटापासून दूध, मांस आणि कातडे मिळत असल्याने उंट मानवांसाठी खूप फायदेशीर आहेत. आफ्रिकन उपखंडातील हॉर्न ऑफ आफ्रिका येथे उंटांची जगातील सर्वात जास्त लोकसंख्या आहे. असा हा उंट आहे.